अ, काय का रडताय? होय हो. काय झालं? होय, बघ इकडं इकडं एकदा बघ काय होतंय.
ग बस.
अहो, काय होतंय सांगा की.
तू चेष्टा कर ना ग.
काय झालं या? काय आता हसत होता की. खरंच रडताय का? बघ तरी एकदा बघ की.
तुला सारखं मजाच वाटणार ग माझी, सारखं चेष्टा वाटणार मी कुठल्या रडतोय आणि काय होतंय.
आता चांगलं होतात की.
आता चांगलं होतं. माझं दुःख माझ्याबरोबर, तुला काय, तुला काय सांगून उपयोग आहे का?
सांगा की.
सांगा की ग बस. काय माहिती आहे मित्रांनो, प्युअर प्युअर साडेसाती मागं लागले प्युअर. नक्की काय होतंय, काय कुठलं काम करायला जावं तर ते यशच नाही. काय पण करा, आडवा पाय आहेच, कुठल्या तरी प्रकारे काहीतरी घाटा झालेला आहेच, कुठंतरी चार पैसे कमवले, तुम्हाला सांगतो दवाखाना येतो, अशा म्हणजे गोष्टी पाठीमागं तुमच्या आणि माझ्या काय एकच, फक्त माझं तुमच्यापर्यंत आहे रडगाणं, तुमचं कोणापाशी करता काय माहीत आता. बघा हे हसती आहे, मी टेन्शनमध्ये नाही हसते अशी.
नवरा बायको कसे तू दिसतात भारी हसायला येतं काय नाही.
आता झालं काय, झालं काय तुम्ही म्हणसाल, कालचा व्हिडिओ टाकून माझी चुकी झाली रो हाऊसचा, की बाबा ही रो हाऊस बघितलं ना, आम्ही एकत्र भाऊ भाऊ राहायला येतोय, तवर तर 10 जणांच्या पोटात दुखायला लागलं, फुगवा फुगवी, काड्या टाका टाकी, कान भराभरी कामं चालू झाले. वाटलं नव्हतं म्हणून आईला काय गोष्टी ना डायरेक्ट राहायला गेल्यावर सांगायला पाहिजे होता. आता कालपतवर तो जो रो हाऊस आहे तो मालक बोलत होता, त्याला बऱ्याच जणांच्या कमेंट आले, दादा कुठं आहे काय, ही बारामतीमध्येच आहे आणि कुठल्या ठिकाणी हिथंच आहे. चांगलं होतं, छान होतं राहायला, पण झालं काय आता ॲक्च्युली तर सांगितलं होतं 25,000 रुपये महिना रेंट,
25.
तर आपण नाही होय नाही होय करून 22,000वर आणलं होतं मालकाने. तेव्हा तिथं गेलो, ती शूटिंग काढली, ही ती तुमच्यापर्यंत मी पोचवली. आणि आज अचानक मी व्हिडिओ टाकल्यानंतर कालचा त्या मालकाचा आज कोणी पाठवला असेल व्हिडिओ की बाबा असं असं रेंट आहे, ती 22 देतात होय, आम्ही 25 देतो की, आम्ही 28 देतो, आम्ही 30 देतो.
दिलं नाहीच तर कानात मालकाच्या, तुम्हाला सांगतो, कान भरून दिलं, फोडणी टाकली म्हणतात त्याला. आणि काल अचानक मालक कॉल करून आम्हाला म्हणतोय, मला कॉल केला, म्हणला अरे पांडुरंग सर कुठे आहेत? म्हणलं हाय ऑफिसला असेल, तिकडे बाहेर गेला. कॉल उचला ना, म्हणलं बाहेर असेल कुठंतरी असं, मग बँकेत वगैरे. बोला की. काय नाही ते तुमचा व्हिडिओ आता मी बघितला. हा म्हणलं टाकलाय ना, आमचं रोजचं असतं अपडेट. ते मला माहीत नव्हतं की तुमच्या दोन फॅमिली राहणार आहेत म्हणून. अहो म्हणलं दोन फॅमिली राहण्यासाठी तर आपण बघतोय ना, ते बरोबर आहे, पण ते तेवढ्यामध्ये नाही ना आपल्याला परवडत शेटराव. म्हणलं काल पतवर तुम्हाला परवडत होतं आणि आजही अचानक कसं काय परवडा नाही? नाही म्हणलं ते त्याबरोबर आता तुमची माणसं बघा किती ती, राधा, ओम, दुर्गा, पिऊ, कृष्णा, 5 लेकरं. ही 5 लेकरं, आयापा, प्रियंका, मी, पूजा पांडू आणि 2 भाचं शंभून सागर, 15 लोक झाले जवळजवळ. किती झाली बघा,
15. पण ते मोठं आहे की हो सगळं.
ही 8 जोडे 8 5 13 लोक झाले. मग मी म्हणलं बरं ठीक आहे, मग अडचण काय आहे? अडचण काय नाही, मग भाडं वाढतंय. डोक्याला हात लावला मी, कसं तरी 25 वरचं 22 वर आणलं होतं. आणि परत मला काय म्हणतात, बरं ठीक आहे म्हणलं, किती भाडं करायचं मग? आपल्याला 30,000च्या खाली परवडायचं नाही. मग तुम्हाला नसला परवडत तर मग दुसरं एक जण आहे, मग डिपॉझिट पाठवतोय म्हणून तुम्हाला एक कॉल केला. म्हणलं मी पांडू संग बोलतो आणि तुम्हाला मी बॅक कॉल करतो म्हणलं, तोपर्यंत थांबा, जमतंय, मी 9 वाजेपर्यंत वाट बघन. पांडूला म्हणलं आपण जो काल रो हाऊस बघितला तर ते मालक 22,000 ठरलेलं, ते मालक म्हणतोय की बाबा तुमची खूप मोठी फॅमिली, तर रेंट वाढवतो या, 2 फॅमिली आणि 3 कलाकार आणि पोरं हे असंच म्हणलं किती करतात, त्यांना 25 करा म्हणलं, नाही म्हणलं 30च्या खाली नाही. बरं विचार करून सांगतो म्हणलं. आणि तुम्हाला सांगतो आज सकाळी कॉल आला, आता ते रात्रीचं झालं बोलणं. आज काय म्हणलं असते माहिती आहे का, म्हणजे कोणी कान भरलं का काय मला माहीत नाही, देव जाणे, पण असं नका नका करू तुम्ही, कोण करणार असलं तर, कारण की असं काय तेवढ्या घरावनं आमचं राहत नाही किंवा आम्ही काय आता उघडाव नाही, हायच राहतोच आहे.
आणि दुसरं बघन 10 किती बारामती ढीग लागले. म्हणून व्हिडिओ टाकून माझी चूक झाली का काय? 10 गिराईक त्याला तवर इतक्या दिवस तुम्हाला दिसलं नाही कोणाला. पुन्हा मालकाचा आज सकाळी कॉल, म्हणलं बोला गे काय म्हणतात काय वाटलं 25वर ते डिपॉझिट पण वाढवून द्यायला लागेल. लकाच
हो, त्याच्यावरच जायचं. तसलं बघायचं बाबा.
आता 3 महिन्याचं डिपॉझिट 75,000 रुपये डिपॉझिट द्यायचं होतं, 1 लाख रुपये म्हणायला लागलेत आता.
1 लाख.
बरं मी म्हणलं 1 लाख शेट एवढं डिपॉझिट लय होतं आहे. अहो म्हणले आमच्या घरामध्ये वस्तू बघा तुम्ही, आमची जे किचनमध्ये जी चिमणी आहे ना, म्हणजे ते हीट जेवढं होतं किचनमध्ये ते बाहेर टाकायची वाफ, ती मशीनच 1 लाखाचं आहे. तुम्हाला EC 70,000चा आहे. दिवाण फर्निचर अक्क तुमचे लेकरं आहेत, कोणाकडे एखादी वस्तू तुटली तर तुम्ही जायच्या टायमिंग आम्ही भरपाई त्याची घेणार ना, म्हणून ते डिपॉझिट असते. जर व्यवस्थित जिथलं तिथं असलं तर आम्ही हा असं तुमचं डिपॉझिट माघार देऊ. म्हणजे डिपॉझिटमध्ये पण 25 वाढवलं, भाड्यात पण 7,000 8,000 वाढवलं. आतापासूनच जर अशी कुरकुर लावली मागं तर काय उपयोग आहे त्याला. म्हणून पांडूकडे गेलो सकाळी, पांड्याला म्हणलं मालकाचा कॉल आलता, मालक भाडं तर वाढवलं आहे पण ते पुण्याला असतात, हे तर नसतातच. ते म्हणले तुमचं तुम्ही तिकडं कसं पण राहा, पण तेवढं लाख डिपॉझिट द्यायला लागेल, 30,000 भाडं, तुमची फॅमिली आणि हिन ते बघून. मग नक्की अजून आम्ही 22,000त मागितलं म्हणून त्यांना कुणी मागितलं काय की हिडो बघून बाहेर इथलं बारामतीतलं, कारण इथलं एरिया समजायला माहीत आहे. ते म्हणले असते ना आम्ही 26 देतो 30 देतो आम्हाला द्या. अहो घ्या तुम्ही, पण गोडीत घ्या, समजा गोडीत असू द्या की सरळ सांगा तुम्ही की शेठ तुम्ही 22,000 भाडं म्हणला, तुम्ही का अजून डिपॉझिट पाठवलं नाही, इशारा दिलं नाही, तर आपल्याला 3,000 वाढून येतोय. तर मी एक कुणी पण आपला स्वार्थ बघत असतंय माणुसकीपेक्षा. आता चालू जमान्यात मला 3,000 वाढून येतात तेवढंच माझं मला फायदा आहे तिथं तुमच्यापेक्षा त्यांचा, भले मग त्यांची 100 का माणसं असणार, पण मला 3 वाढून येतात, तर तुम्हाला 3 देणं जमतंय का? असं बोलून माणसाने नेहमी मनमोकळं क्लिअर राहावं. पण ते 2 फॅमिलीत म्हणून वाढवतोय, वस्तू माझ्या महागा मोलाच्यात म्हणून मी डिपॉझिट पहिल्यांदा नाही वय कळलं. बरं असो, शेवटी तुमचंही तुम्ही ठरवणार, आम्ही कोण. पण जर तो कोणा आमच्यापेक्षा जास्त कोण देत असले आम्हाला सांगा, आम्ही हसत खेळत म्हणे त्यांना की जा आम्हाला काय एवढं नाही, आम्ही फक्त विषय झालता की घरात राहायचं म्हणून तो व्हिडिओ टाकला. आम्हाला काय राहायचं नाही, तुम्हाला राहू द्या, तुम्ही जावा राहायला तिथं. आम्ही हसत खेळत मन मोकळी माणसं आहेत, स्पष्ट बोलणारे. असल्या काड्या चला की हे आमच्या अंगात जन्मताच नाही हो, म्हणून तर आम्ही महाग या. सर्वांनी फायदा घेतला. कुणी थोडं भावनिक बोललं की आम्ही हळवं मनासारखं लगेच भावनिक व्हायचं. किती जिद्द असू द्या मनामध्ये, आता त्या वाटेला जायचंच नाही, त्या तोंड बघायचंच नाही, असं होतं. किती शब्दा वचनं घेऊ द्या, पण थोडं त्याची माया कळवळ आले समद विसरून जातो. असं आमच्या दोघांचा स्वभाव. नशीब मित्र डायरेक्ट बोलतो स्पष्ट, म्हणून थोडंसं माणसात आहे थोडं, नाही तर लय फायदा घेतला असता. तसं यूट्यूबच्या फॅमिलीच्या आशीर्वादाने आमचं बरं आहे, समजा व्यवस्थित आहे. असं काही तिथं जावं राहायला आणि काही एकत्र यावं असं पण नियम नाही. पांडव म्हणला असू दे, सरळ नाही म्हणून सांग, ज्याला द्यायचं त्यांना दे, जमतंय म्हणलं सांगतो मी. म्हणून परत त्याला तुम्ही म्हणसान की सोमभाऊ ते रो हाऊस बघितलेलं काय झालं, जायचं होता तिथं जात नाही, दुसरीकडे बघतोय आपण आता.
तसलं बिना फर्निचरचं बघायचं बघा, त्याला भाडं पण कमी असतं आणि ते सामान नसलं आपलं पण सामान भरपूर आहे, मोकळ्या घरात सामान ठेवता येतं.
बघ की तू बघून दे की मला.
तुम्ही बघा की, तुम्ही बघा की.
हा हिला पण कळायला लागलं, ही आता घर फिरती फ्लॅट फ्लॅट बघून देते बरं का भाड्याने, कोणाला पाय असले फक्त कमिशन खाती एक महिन्याचं, फर्निचर उक्त घेते, PVP करून देते, फरच्या फरच्या टाकून देते, चौकट बसून देते.
हा गप्पा, काय बोला का नाही माणसाने असं करताय?
हो आताच म्हणली नाही तसलं फर्निचर हे मी घरातलं बनवून देते, तसलं माझं तेवढं नाव सांगा की त्यात.
तसं नाही म्हणलं, तसं नाही म्हणलं, बिना फर्निचरचं घर बघा असं मोकळं खोल्यात.
मग काय म्हणले? हा, बिना फर्निचरचं घर मोकळं असलं तरी आपल्याकडं आहे उपलब्ध, हे फर्निचर करून देईन.
हा अगं बसा तुम्ही सारखं तिकडं, काय पण बोलताय.
बघितलं का?
<laughs>
अवघड.
अहो त्या सामान आधीच ऐकत असलं, आपलं सामान कुठं ठेवणार ना.
मग मला सांगा मित्रांनो, ही अशी लोक कुडबुड्या करतात, कोण आहेत काय हे माहीत आहे आम्हाला. पण मी म्हणतो आम्हाला मागाय तुम्ही, आम्ही सहकुशीन तुम्हाला देऊन टाकतो, घ्या. असे काय मी तुम्हाला सांगतो दिवसात 20-30 घरं बघा, समजे आवडताना समजेच घ्यायचं का? मी फक्त व्हिडिओच्या निमित्ताने मुदाम तर बघितले घरं, तुम्ही प्रत्येक घ्यायचं की तुमचा तोटा आहे रे बाळांनो, आमचं काय. पण असो, शेवटी जे जे कर्म त्याच्या जय त्या संघ. बरं, एक महत्त्वाचा विषय, तो विषय मला मांडायचा आहे, पण त्यासाठी स्पेशल ब्लॉग बनवणार आहे मी.
कसला विषय आता, कसला?
हाय बरं बघू आता खाली चाललोय पांडून, मी चाललोय एका ठिकाणी. एका इथल्या एक जणाचा कॉल आला होता फॅन लोकांचा. आमचा बंगलाच आहे पूर्ण, सध्या आम्ही तिथं राहत नाही. आकाश द्यायचं आहे, घ्यायचं असलं तर बघा, विकत पण देऊ शकतो आणि भाड्याने पण देऊ शकतो. तर ते बघण्यासाठी चाललं आहे, तर त्याची पण शूटिंग मी तुम्हाला दाखवेन. आणि तुमचं म्हणणं काय आहे, ते रो हाऊस घेऊ का नको ते पण सांगा, भाडं परवडतं आहे. चला व्हिडिओ मोठा होतो आहे.